रामकृष्ण हरी. अध्याय 41वा. नामधारक शिष्याने सिद्धमुनींना वंदन करून विचारले, स्वामी, माझ्या पूर्वजांनी श्रीगुरूंची सेवा कशी केली होती ते मला सांगा. शिष्याचे बोलणे ऐकून सिद्धमुनी म्हणाले, मी मागे सांगितले होते की तुझे पूर्वज श्रीगुरूंना भेटले होते. ते वासर नावाच्या गावी राहत होते. त्यांचे नाव सायंदेव. त्यांच्यावर श्रीगुरूंची कृपा होती. श्रीगुरू तेथून दक्षिणेस गाणगापुरात आले आणि नंतर त्यांची सर्वत्र ख्याती झाली. त्यांची कीर्ती ऐकून सर्व लोक गाणगापुरास येऊन त्यांचे दर्शन घेतल्यामुळे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत असत. अशा प्रकारे नृसिंह सरस्वती नावाने विख्यात झालेले श्रीगुरू गाणगापुरात राहत होते. त्यांचा पूर्वज जो सायंदेव तो श्रीगुरूंचा महिमा व कीर्ती ऐकून त्वरेने गाणगापुरास आला. त्याला फार आनंद झाला. श्रीगुरूंना पाहताच तिथूनच तो साष्टांग नमस्कार घालीत होता आणि तसाच तो मठात गेला. त्याने परात्पर गुरूंचे रूप पाहिले. श्रीगुरूंच्या पायावर लोळण घेतली व आपल्या केसांनी त्यांचे पाय पुसले आणि म्हणाला, श्रीगुरो, आज मी धन्य झालो. तुम्हीच त्रिमूर्ती आहात. तुमच्या दर्शनाने माझे पितरही कृतार्थ झाले. माझ्या अनेक जन्माचे पाप गेले. अशा प्रकारे श्रीगुरूंची त्याने खूप स्तुती केली. मठात भोजनोत्तर सर्व बसले असता सायंदेवाने गुरुसेवा करण्याची आपली इच्छा बोलून दाखवली. तेव्हा मजबरोबर वाटेल तेथे राहून सेवा करणे फार कठीण आहे असे श्रीगुरू त्याला म्हणाले. तरीही त्याचा निर्धार कायम होता. तो पाहून त्यांनी त्याला ठेवून घेतले. पुढे त्याची धैर्य परीक्षा पाहण्यासाठी ते रात्री त्याला संगमावर घेऊन गेले व अचानक योगमायेने त्यांनी पाऊस व वादळ निर्माण केले. त्यातच त्याला शीतनिवारणार्थ मठात जाऊन अग्नी आणण्यासाठी सांगितले. वाटेत आजूबाजूस कोठेही पाहू नकोस असेही त्याला सांगितले. तो कसातरी अंधारात चाचपडत गावात गेला व अग्नी घेऊन परत येण्यास निघाला. पण येताना वाटेत त्याला जिज्ञासा वाटू लागली की आजूबाजूला काय पाहायचे नाही. त्याची जिज्ञासा जागृत झाली. त्याने दोन्ही बाजूस पाहिले तर विजेच्या प्रकाशात त्याला दोन सर्प दोन्ही बाजूस दिसले. तो धावत कसा तरी अगदी भिवून संगमावर पोहोचला व ते साप त्याच्या पुढेच श्रीगुरूंना नमस्कार करीत आहेत असे त्याला दिसले. ते निघून गेल्यावर श्रीगुरूंनी त्याला निर्भयपणा व गुरुआज्ञा पालनाचे रहस्य व महत्त्व सांगितले. श्रीगुरूंनी त्याला विचारले, का रे असा भ्यालास का? आम्ही तुझ्या रक्षणासाठी ते दोन साप पाठविले होते. आता मनात भीती धरू नकोस. आमची सेवा करणे कठीण आहे, तेव्हा गुरुसेवा फार विचार करून अंगीकारावी. दृढ भक्तीने सेवा करावी लागते. शिष्याने मृत्यूचीही भीती न बाळगता सेवा केली पाहिजे. ब्रह्मदेवाचा त्वष्टा हा व्यक्त असा अवतार होय. त्याला एक पुत्र झाला. तो फार सुंदर होता. तो सुज्ञ व सर्व कार्यात कुशल होता. उपनयनास योग्य झाल्यावर त्वष्ट्याने त्याची मुंज केली व विद्याभ्यासासाठी त्याला गुरुगृही पाठवले. एकदा पावसात गुरूंची पर्णशाळा गळू लागली. तेव्हा शिष्याला आपली सेवा सांगावी म्हणून गुरुने त्याच्याजवळ पक्के घर बांधून देण्यास सांगितले. गुरुभक्तीने ओतप्रोत भरलेला होता. त्याने ते म्हणणे कबूल केले. तसेच गुरुपत्नीने नेमकी अंगाला बसेल अशी शिवण व विणकाम नसलेली काचोळी मागितली. मुलीने खेळण्यातले हस्तदंत मागितले व घर ताटक नावाचे कर्णभूषण मागितले. तर गुरुपुत्राने पायात घालायला पादुका मागितल्या, ज्यांना चिखल लागू नये. तो मुलगा लहान होता. गुरुसेवा करणे कर्तव्य आहे अशा भावनेने ते काम त्याने अंगावर घेतले व गुरूंची पर्णशाळा सोडून निघाला. तो घोर रानात शिरला आणि पश्चाताप पाहून हे काम उगीच अंगावर घेतले, आता कसे होणार असे चिंता करू लागला. तोच त्याला तेथे एक अवधूत यती भेटला. बालकाला या यतीचा आधार वाटू लागला. त्याने यतीला सर्व माहिती सांगून यावर काय उपाय आहे असे विचारले. त्यावर उपाय म्हणून यतीने त्याला काशीयात्रा करण्यास सांगितले. तो त्याला स्वतः काशीपर्यंत घेऊन गेला आणि त्याला काशीतील यात्रा व स्नाने, दर्शने व पूजा कोणत्या ठिकाणी कशा करायच्या ते सांगितले आणि मग तो यती गुप्त झाला. पुढील कथाभाग पुढच्या अध्यायामध्ये. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.